आज आपण पाहणार आहोत अलंकार. अलंकार म्हणजेच दागिना. दागिना अलंकार. अलंकाराचे दोन प्रकार पडतात, शब्द अलंकार व अर्थ अलंकार. शब्द अलंकाराचे तीन प्रकार पडतात. एक अनुप्रास अलंकार, यमक अलंकार व श्लेष अलंकार असे तीन प्रकार पडतात. व अर्थालंकाराचे 14 प्रकार पडतात. उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अपह्नुती, अन्वय, व्यतिरेक, अतिशयोक्ती, चेतना, गुणोक्ती, व्यक्ती व दृष्टांत, पर्योक्ती, अर्थान्वय, संदेह, विरोधाभास असे याचे 14 प्रकार पडतात. तर आपण शब्द अलंकाराचे तीन प्रकारामधील आपण अनुप्रास हा अलंकार पाहणार. शब्द अलंकारामध्ये अनुप्रास हा अलंकार, एका शब्दाची पुनरावृत्ती म्हणजे अनुप्रास अलंकार. उदाहरणामध्ये आपण त्यामध्ये काही उदाहरणं घेऊ. बालिश बहु बायकात बडबडला, तर यामध्ये ब ब ब ब हे खूपदा आलेले आहे, त्यामुळे हा अनुप्रास अलंकार होतो. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. त्यामध्ये ज आणि ज आलेला असल्यामुळे अनुप्रास अलंकार होतो. देवा दीन दयाळा दूर द्विता दारा, दुःख दूर दवडी शांतीच मज दे. यामध्ये पण दचा जास्त पुनरावृत्ती होते म्हणून हा अनुप्रास अलंकार. तर आता आपण दुसरा अलंकार म्हणजे यमक अलंकार हा पाहणार आहोत. उच्चारात समानता असलेले शब्द ठराविक ठिकाणी सुरुवातीला, मध्ये व शेवटी येतात. यमक म्हणजे आपण लहानपणापासूनच शिकलेला शेवटी जो यमक येतो तो यमक. उदाहरणार्थ आपण ते पाहूयात. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्यी कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. त्यामध्ये घडो, पडो, झडो, नावडो हे यमक अलंकाराचे उदाहरण आहेत. कोणी दिला जिव्हाळा, कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. यामध्ये जिव्हाळा, झाला, केला यामध्ये यमक अलंकार दिसून येतो. मना सज्जना भक्ती पंथेची जाते, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जावे व स्वभावे यामध्ये पण यमक अलंकार दिसतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पाडावा. घडावा व पाडावा यामध्ये संत रामदासाचे जास्तीत जास्त अभंग येतील यमक अलंकारामध्ये. आपण आता पाहणार आहोत श्लेष अलंकार. या अलंकारात एकच शब्द दोन अर्थाने वापरला जातो, म्हणजे दोन अर्थ पडतात, आपल्याला समजत नाही हा कोण्या अर्थासाठी बनलेला आहे. तर श्लेष अलंकाराचे आपण उदाहरण पाहूयात. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, म्हणजे हे मेघा तू सर्वांना आयुष्य देतोस असंही म्हणता येईल, किंवा पाणी देतोस असंही म्हणता येईल. मला ST लागेल, मला STची गरज आहे असं पण म्हणता येईल, किंवा ST चा त्रास होईल, लागेल म्हणजे त्रास होईल असंही म्हणता येईल. तर मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. मित्र म्हणजे सोबती, आपण म्हणतो दोस्त असं पण होऊ शकतं किंवा सूर्य म्हणजे मित्र असं पण होऊ शकतं. कुस्करू नका ही सुमने, म्हणजे सुमने म्हणजे एक फुले व दुसरा अर्थ म्हणजे चांगली मने, सु आणि मने डॅश असेल मधामध्ये. तर आपला हा प्रकार संपलेला आहे. तर आपण आता अर्थालंकार हा प्रकार. अर्थालंकारामध्ये या प्रकारात वाक्यातील अर्थामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते. त्यामध्येच आपल्याला उपमेय, उपमान, साधारण धर्म हे आपल्याला पाहिजेत. उपमेय म्हणजे मूळ वस्तू ज्याची तुलना करावयाची तो घटक असतो. उपमान म्हणजे गुणाने अधिक असणारी वस्तू ज्याच्याशी तुलना करावयाची तो घटक असतो. साधारण धर्म सारखेपणा दाखवणारा घटक असतो. तर आपण या अर्थालंकारातील पहिला प्रकारचा अलंकार आपण पाहणार आहोत, उपमा अलंकार. सारखा, सारखी, सारखे, परिगत, समान, सदृश, प्रमाण हे असे शब्द त्यामध्ये येतात. उदाहरणार्थ पहा आपण, तुझे अक्षर मोत्यासारखे सुंदर आहे. मोत्याची उपमा अक्षराला दिली आहे, मोत्याची उपमा अक्षराला दिली आहे. त्यामध्ये काय उपमेय अक्षर आहे, उपमान मोते आहे, सारखे म्हणजे साम्यवाचक आहे आणि साधारण धर्म म्हणजे सुंदर आहे यामध्ये. तर आपण दुसरं उदाहरण पाहू. असेल ते ते वाहत सुंदर दुधासारखी नदी. तर बघा त्याला आपण दुधासारखी नदी. मुंबईची घरे मात्र लहान कबुतराच्या खुराड्यासारखी. कबुतराच्या खुराड्याची उपमा ही मुंबईच्या घरांना दिलेली आहे. सावळाच रंग तुझा पावसाळी पावसाळी नभापरी. सावळाच रंग म्हणजे सावळ्या रंगाला पावसाळी नभाचा उपमा दिलेली आहे. सुशील गोगलगाईसारखी हळूहळू चालत होती. सुशीलाला गोगलगाईची हळूहळू चालण्याची जी उपमा दिलेली आहे. आपण आता पुढचा प्रकार पाहू. उत्प्रेक्षा, कल्पना, जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे हे असे शब्द येतात. तर उदाहरणार्थ हा आंबा जणू सारखा साखरच, साखर म्हणजे आंब्याला म्हणजे आंबा साखर आहे असंच म्हणलेलं आहे समजा. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, त्याचे अक्षर जणू काय मोतीच, आकाशातील चांदण्या जणू फुलाची पाखरच, हे असे याचे उदाहरण आहे. तर आपण पुढचा प्रकार पाहू, रूपक अलंकार. उपमेय आणि उपमान यांच्यात भेद नसतो आणि दोन्ही एकरूप दर्शविले जातात. एखाद्या घटकाला दुसऱ्याच्या नावाने संबोधने. उदाहरणार्थ देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, देवी मुखचंद्रमा सकळी काशी.
वाघिणीचे दूध प्याले, वाघा बच्चे फाडले. तुकड्या म्हणे तू घरटे, होय तेव्हा पांग फेटे. आता चौथ्या नंबरचा अलंकार म्हणजे अपनहुंती अलंकार. लपविणे यात उपमे म्हणजे लपविणे यात उपमे लपवून ते उपमानच आहे असे दर्शवले जाते. म्हणजे एकमेकाला सारखं केलं जातं. उदाहरणार्थ काय करतात, हा आंबा नाही साखरच आहे. आपल्याला उत्प्रेक्षा अलंकारामध्ये कसं हा आंबा जणू साखर असं लिहिलं होतं, पण इथं तसं नाही आहे. हा आंबा नाहीच साखरच आहे असं त्याला म्हणलं जाते. तर दुसरं उदाहरण, हे हृदय नसे परी स्थंडील धगधगते, ओढ कशाचे देठाची फुलेल पारिजातके, आई म्हणून कोणी आईच हाक मारे. आता आपण अन्वय अलंकार पाहूया. एखाद्या घटकाची तुलना त्याच्या स्वतःच बरोबर करणे. आईसारखी आईच आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी, तुझ्यासारखा तूच देवा, झालो बहु होतील बहु आहेत बहु परंतु या समहा. अशा ह्या उपमा दिल्या जातात. या दानाशी या दानाहून अन्य नसे उपमान, सागरासारखा गंभीर सागर. यामध्ये दुसऱ्याची काहीच गरज नाही. ज्या शब्दात म्हणजे जो शब्द टाकलाय त्यालाच महत्त्व दिलं जातं. हा व्यतिरेक अलंकार आहे. व्यतिरेक अलंकारामध्ये हून ऊन म्हणजे पंचमीची विभक्ती वापरली जाते. त्या उदाहरणार्थ अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, हे हून यामध्ये आलं. साज खुले सोन्याहुनी पिवळे हे ऊन पडे, कामधेनूच्या दुग्धहुनी आज हिचे बलवान, हा आंबा साखरेपेक्षा गोड आहे. हे असं व्यतिरेक म्हणजे ज्या याच्यामध्ये व्यतिरेक केला जातो ना तो अलंकार म्हणजे व्यतिरेक अलंकार. आता आपण अतिशयोक्ती अलंकार पाहणार आहोत. हा अलंकार सरासरी खूप जणांना माहिती असतो आणि ओळखायला पण खूप सोपा असतो. एखादी कल्पना त्यामध्ये जास्त फुगून सांगितले जाते त्याला अतिशयोक्ती असे म्हणतात. जसं की उदाहरणार्थ सुईच्या नेंढ्यातून हत्ती गेला, जवळच्या दुधाच्या पेल्यात पडून त्याचा मृत्यू झाला. म्हणजे हत्ती किती मोठा असतो, सुईचा हे किती छोटा असतं, तरी पण तसं म्हणजे त्याच्यामुळे ती अतिशयोक्ती आहे. ती रडली समुद्रात, समुद्रच्या समुद्र म्हणजे एखादी स्त्री रडल्यावर समुद्रभर पाणी होत नाही, त्यामुळे तो अतिशयोक्ती अलंकार. तुझे पाय असे भासतात जणू हवेवर नाचतात, तसं नाही होऊ शकत, त्यामुळे तो अतिशयोक्ती. दमडीचे तेल आणले, सासूबाईचं नाणं झालं, मामांजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघोळ गेला, त्यात उंट पोहून गेला. हा अतिशयोक्ती अलंकार. कारण दमडी म्हणजे 1 रुपयापेक्षा सुद्धा कमी असते आणि त्यामध्ये एक सासूबाईचं नाणं झालं, मामाजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी पण झाली आणि त्यातून पण उरलं आणि लांडोरी केवढी असते, तिचा पाय लागला म्हणून ते सांडलं आणि वेशीपर्यंत ओघोळ गेला आणि त्यात उंट पोहून गेला. उंट केवढा, ओघोळ वेशीपर्यंत जाईल का? त्यामुळे तो अतिशयोक्ती. आपण आता चेतना गुणोक्ती अलंकार पाहणार आहोत. निर्जीव, सजीव, मानवाकृती कल्पना. म्हणजे यामध्ये काय केलं असतं, जे सजीव असतात ना त्याची उपमा आपण म्हणजे उपमा म्हणता येणार नाही, ते असं हे नाही, ते मानव जे करू शकतो ते प्राणी निर्जीव वस्तू नाही करू शकत आणि ती मानव जे करते ते सांगतात की निर्जीव तीच गोष्ट करतो असं त्यामध्ये दाखवलं असतं. म्हणजे तो म्हणजे चेतना गुणोक्ती अलंकार. तर त्यामध्ये आपण उदाहरण पाहूया. अरे वेड्या सोन चाफ्या काय तुझा रे बहर. अरे वेड्या यामध्ये हा चेतना गुणोक्ती अलंकार दिसतो. अरे वेड्या असं आपण माणसाला म्हणू शकतो, पण सोनचाफ्याला असं नाही म्हणतायत, त्यामुळे ते चेतना गुणोक्ती. 2 नंबरला चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केल्या फुले ना. यामध्ये पहा, चाफा बोलतच नसतो ना, चाफा चालत नसतो, मग यामध्ये चाफ्याला माणसाची ही दिली, त्यामुळे या ठिकाणी चेतना गुणोक्ती अलंकार. धक्क्यावरच अजून बोट, साखर झोपेमध्ये फिरंगी. म्हणजे बोट साखर झोपेमध्ये असं होत नाही ना. डोके अलगद घरे उचलती, काळोखाच्या उशीवरुनी. काळोखाची उशी आणि घरे घरे डोकं उचलती म्हणतात यामध्ये. तर हा पण चेतना गुणोक्ती अलंकार. व्यंजोक्ती अलंकार यामध्ये आपण खोटे बोलणे, आपण म्हणतो खोटे बोलणे असं ह्याचं हे होतं. त्यामध्ये आपण उदाहरण पाहू. येतो क्षणवियोगाचा पाणी नेत्रामध्ये दिले, डोळ्यात काय गेले म्हणून नयन पुसे. आपण लपवण्यासाठी कधी कधी डोळ्यात काहीतरी गेलं असं म्हणून डोळे पुसतो. आठवण त्याची येता नेत्र पावती, विचारिता म्हणे कांदा कापत होती.
आपण पाहणार आहोत दृष्टांत अलंकार. दृष्टांत अलंकारामध्ये दृष्टांत झालेला असतो. तर आपण त्यामधील पहिलं उदाहरण पाहूया. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुराचा मार. तर दुसरे उदाहरण आहे, न कळता पद अग्निवरी पडे न करी दाह असे, न करी कधी धेड, अजित नाम वंदो भलत्या मिसे सकळ पातळ भस्म करीतले. पर्यायोक्ती अलंकार. एखादी गोष्ट सरळ शब्दात न सांगता अप्रत्यक्ष रीतीने सांगतो त्याला आपण पर्यायोक्ती अलंकार असे म्हणतो. तर त्यामधील उदाहरण आहे, तू तर उंबराचे फूल आणायला सांगितलेस. अशक्य गोष्ट आहे ना ती, म्हणजे अशक्य जी गोष्ट असते त्याला आपण डायरेक्ट म्हणू शकतो की तू उंबराचे फूल आणायला सांगितलेस, कारण उंबराला फुलच नसतं. दुसरा, तो सध्या बिनभाड्याच्या खोलीत राहतो. बिनभाड्याची खोली म्हणजे काय? तुरुंग असतो ना. अर्थांतरन्यास यामध्ये एखाद्या विशिष्ट गोष्टीवर सर्वसामान्य सिद्धांत काढला जातो. त्यामध्ये आपल्याला काही उदाहरणं आहेत. कठीण समय येता कोण कामास येतो, अच्युतपदी थोरही बिघडतो हा बोल आहे खरा, फूल गळे फळ गळे गोड जाहले, बीज नुरे डोलत तरू जुले, तेल जळे बघ ज्योती पाजळे का, मरीन अमरता ही न खरी. यामध्ये संदेह अलंकार आपण पाहणार आहोत. उपमेय कोणते व उपमान कोणते असा संभ्रम निर्माण होऊन मनाची जी द्विधा अस्वस्थ होते. बघा आपण त्यामध्ये हा दोरखंड की साप, हे म्हणजे दोरखंड आहे की साप हेच समजत नाही. दुसरा, कोणता मानू चंद्रमा भुईवरची की नभीचा चंद्र कोणता वंदन कोणते. आपण आता शेवटचा अलंकार विरोधाभास हा पाहणार आहोत. वारकरणी विरोधी, दोन विरुद्ध शब्द अर्थाचे शब्द एकाच वाक्यात येतात त्याला विरोधाभास असे म्हणतात. तर उदाहरणार्थ, जरी आंधळी मी तुला पाहते, आंधळी जरी असले तरी तुला पाहते, हे नाही पाहता येत, पण यामध्ये विरोधाभास केलेला असतो. मऊ मेणाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेटू ऐसे. मेणाहून मऊ असलेलं विष्णुदास कठीण वज्रासाला भेटून जाऊ शकतो का? नाही. जो पडेल तोच चढेल, पडलेला पुन्हा पुन्हा चढू शकतो का? नाही. मरणात खरोखर जग जगते, मेल्यावर खरोखर जग जगता येते का? नाही. त्याच्यामुळे ह्या विरोधाभास आहे, हास्यास्पद पण वाटतो आपल्याला थोडासा. त्यामुळे आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा. Thank you. आपला अलंकार हा धडा संपलेला आहे.